नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या सेशनमध्ये आपण पुण्यात M P S C, U P S C किंवा इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करायला विद्यार्थी मोठ्या प्रमाणात का येतात यावर चर्चा करणार आहोत. आता बघा की आपण जर ऑब्झर्व केलं तर एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा म्हणजे पोलीस भरती असेल, बँकिंग असेल, तलाठी, ग्रामसेवक या भरती पूर्ण महाराष्ट्रातून बरेच विद्यार्थी पुण्यात येतात येत म्हणजे पुण्यात अ, अभ्यासाची तयारी करायला येताना आपल्याला दिसतात. तर त्याची कारणे कशामुळे असतील? तर बघा, पहिलं आपण कारण लिहिलं, पुणे हे स्पर्धा परीक्षेचे हब आहे. ऑब्व्हियसली की पुणे जे आहे, जसं आपण विचार केला तर महाराष्ट्रात अ, स्पर्धा परीक्षाची तयारी करायला ब बरेच विद्यार्थी पुण्यात येतात. त्याच्यामुळे इथं एक हब तयार झालं स्पर्धा परीक्षेचा. दुसरं म्हणजे अ, महत्त्वाचं आहे की पुण्यात अनेक प्रसिद्ध क्लासेस, मार्गदर्शक संस्था यासुद्धा पुण्यातच आहेत. म्हणजे जे काही फेमस क्लासेस असेल किंवा गव्हर्नमेंटच्या ज्या संस्था असेल, बार्टी असेल, सारथी असेल किंवा अम, आणखीन दुसऱ्या जे काही गव्हर्नमेंटच्या रिलेटेड स्पर्धा परीक्षा ते अ, ची तयारी करायला मदत करणाऱ्या गव्हर्नमेंटच्या संस्था आहेत, त्यासुद्धा इथंच आहेत. नंतर स- स्पर्धात्मक वातावरण आहे. म्हणजे इथं कारण की अं, महाराष्ट्रातून वेगळ्या अं, जिल्ह्यातून, तालुक्यातून विद्यार्थी इथं आलेले आहेत. त्यामुळे एक स्पर्धात्मक वातावरणसुद्धा इथं तयार होते. आणि याच्यामध्ये बघा की नोट, टेस्ट सिरीज किंवा बुक सहज उपलब्ध होतात. म्हणजे लगेच काही आलं मटेरियल वगैरे तर सहज उपलब्ध इथं होते पुण्यामध्ये. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्पर्धेचा अंदाज होतो, कारण की या जेव्हा आपण पुण्यात येतो त्यावेळेस एक स्पर्धा, जर आपण थोडंसं आउटसाईडला राहिलो ना तर काय होते की आपल्याला वाटते आपला अभ्यास झाला, त्यामुळं पण आपल्याला रिअल स्पर्धेचा अंदाज येत नाही. ह्या एक अ, म्हणजे पुण्यात येण्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की इथं आल्यानंतर आपल्याला रिअल स्पर्धा काय आहे बाबा, परीक्षा क्रॅक करण्याचे हे एक अंदाज येतो. बाहेर जर राहिलं तर आपण या वातावरणाच्या थोडंसं कसं वाटतं की आपल्याला वाटतं की आपला अभ्यास झाला, पण ज- अपेक्षित आपल्याला रिझल्ट मिळत नाही. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा म्हणजे इथं स्पर्धेचा अंदाज येतो. नंतर अभ्यासू मित्र परिवार, म्हणजे इथं बरेच दिग्गज दिग्गज विद्यार्थी अ, अभ्यास करणारे आहेत, तर त्यामुळे एक अ, अभ्यासू मित्र परिवार सुद्धा मिळतो. नंतर प्रसिद्ध वाचनालय सुद्धा आहेत, म्हणजे फेमस लायब्ररी आहेत, त्याचा एक अ, फायदा मिळतो, कारण की तिथं बरेच हुशार विद्यार्थी अ, अभ्यास करायला येतात. त्याच्या सानिध्यात आपल्याला आपल्या अभ्यासाचा एक अंदाज येतो, हा सुद्धा एक फायदा होतो. होप करतो आता हे एक जनरल ऑब्झर्वेशननुसार मी पॉईंट म्हणजे मांडले. अ, याचा अर्थ असा नाही की सगळेच पॉईंट एखाद्याला मान्य होतील, कोणाला काहीच मान्य होणार नाही. हे एक अंदाज पाहून बाबा हे विद्यार्थी येतात अशा अंदाजानं आपण मांडले. म्हणजे या पॉईंटशी कोणी सहमत असेलच याची काही शाश्वती नाही. हे आपापल्या म्हणजे अ, वाटण्या न वाटण्याचा विषय आहे. Thank you. Hope करतो जर माहिती कामाची वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.